नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाच्या विषयावर आहे. तसे आपले सर्वच व्हिडिओ महत्त्वाचे आहेत, पण हा पण व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. महत्त्वाचा का, तर आमच्या बऱ्याच लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही, त्यामुळे त्यांचा प्रश्न जो मला येत आहे वारंवार की ताई आम्ही ई केवायसी केली आहे, आम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही, आम्हाला बाकीचे सर्व हप्ते मिळाले अगोदरचे, पण नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाही, डिसेंबरचा हप्ता आम्हाला मिळेल का, किंवा इथून पुढे आमचा लाभ बंद झालेला आहे का, असे तुमचे प्रश्न आहेत. तर आज फक्त या एकाच प्रश्नाचं उत्तर देणार आहे की नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही आणि वितरण परत होईल का, म्हणजेच नोव्हेंबरचं जे वितरण आहे ते परत होईल का, आम्हाला नोव्हेंबरचा हप्ता येईल का, हा तुमचा प्रश्न आहे. तर बघा, नोव्हेंबरचं वितरण हे पूर्ण झालेलं आहे, लक्षात घ्या. आपल्याला कधीही मागचे हप्ते पुढे दिले जात नाहीत, हे लक्षात घ्या. त्यामुळे नोव्हेंबरचा हप्ता कोणालाही आता येणार नाही अशीच अपडेट आहे. पण समजा ह्याच्यामध्ये जर अजून काही चेंजेस झाले आणि नोव्हेंबरचा हप्ता ज्या महिलांना मिळाला नाही जर त्यांना येणार असेल तर मी सांगणार आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे नोव्हेंबरचा हप्ता आता येणार नाही, कारण नोव्हेंबरचं वितरण हे ऑलरेडी झालेलं आहे. आता डिसेंबरचा हप्ता येणार आहे, तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला डिसेंबरचा हप्ता वितरण होणार आहे, त्यामुळे कोणीही काळजी करू नका. तुम्ही सर्व निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला काळजी करायची आवश्यकता अजिबात नाही. तुम्ही ई केवायसी केली असेल तर तुम्हाला इथून पुढे लाभ मिळणार आहे. दुसरं म्हणजे माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तर हाच आहे तुम्हाला की तुम्ही जर निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला कुठल्याच परिस्थितीमध्ये तुमचा हप्ता जो आहे तो बंद होणार नाही. मी मागच्या व्हिडिओत पण सांगितलं की बऱ्याच माझ्या संपर्कामध्ये अशा महिला आहेत ज्यांना एक वर्षापासून लाभ मिळत नव्हता, काही तर त्यांच्याकडनं मिस्टेक झाली होती, त्यामुळं त्यांना जवळपास मागच्या वर्षीपासून लाभ मिळत नव्हता, पण आत्ता त्यांनी ई केवायसी केली आणि त्यांच्या अकाउंटमध्ये नोव्हेंबरचा हप्ता वितरण झालेलं आहे असं मला कमेंट आलेले आहेत, मला माहिती मिळालेली आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा कुठेही घाबरून जाऊ नका, कुठेही सध्या पळापळ करू नका. हप्ता नोव्हेंबरचा आला नाही म्हणून कुठं जाऊ ताई, काय करू, कुणाला बोलू, काहीही करू नका. ज्यावेळेस आपल्याला डिसेंबरचं वितरण होईल, ज्यावेळेस आपल्याला जानेवारीचं वितरण होईल, तेव्हा आपल्याला पूर्ण क्लिअर होणार आहे की कुणाकोणाला हप्ता मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये एक डिसेंबरचा महिना आपण जर सोडला वितरण झाल्यानंतर, तर आपण जानेवारीचं पण पाहणार आहोत. डिसेंबरचा जर हप्ता तुम्हाला आला नाही तर तुम्हाला कुठं जायचं, काय करायचं मी सांगणार आहे. जानेवारीचा हप्ता जर तुम्हाला आला नाही, कुठं जायचं, काय करायचं, कुठे माहिती, कुठे तक्रार द्यायची, हे सगळी माहिती सांगणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी ह्या दोन महिन्याचं वितरण होऊ द्या. आता डिसेंबरमध्ये ज्या महिलांना वितरण होईल त्यांचा तर प्रश्न सुटला, मग त्यांना सगळ्यांना पुढचे हप्ते मिळणार आहेत, बरोबर. आता राहिलेल्या बाकीच्या महिला असतील त्यांना आपण जानेवारीसाठी ठेवलं की जानेवारीमध्ये जेव्हा वितरण होईल तेव्हा आपल्याला पूर्ण विषय क्लिअर होणार आहे. त्यामुळे आता तुम्ही कुठेच धावपळ करू नका, कारण आपल्याला माहिती नाहीये की तुमच्या फॉर्मची काय स्थिती आहे, काय होणार आहे. आता ई केवायसी झालेली आहे, त्यामुळे बऱ्याच महिलांना हप्ता मिळालेला आहे. तुम्हाला मिळाला नसेल काळजी करू नका.
नोव्हेंबरचं वितरण होणार नाही, पण डिसेंबरचा हप्ता तुम्हाला नक्की येईल जर तुम्ही पात्र असाल तर. त्यामुळं आता सध्या तर तुम्ही कुठेच धावपळ करू नका आणि मी पण तुम्हाला सांगणार नाही कुठे जावा. सध्या aachaar sanhita चालू आहे, आपल्या महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, त्यामुळे तुम्ही कुठेच धावपळ करू नका. तुमची दखल कोणीच घेतली जा कुठेच घेतली जाणार नाही सध्या तरी. सगळीकडे इलेक्शनची तयारी चालू आहे, त्यामुळे तुम्ही आता कुठे धावपळ करू नका. हां, जर तुम्हाला पुढचे हप्ते म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीचा जर हप्ता तुम्हाला नाही आला तर मी तुम्हाला स्वतः सांगणार आहे कुठे जायचं, कुठे तक्रार करायची, काय लिहायचं, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तो, तो, तोपर्यंत तुम्ही वाट पहा आणि या आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर जरूर करा. शेअर थोडंसं वाट पहा, ह्या दोन महिन्याचं वितरण झालं ना की मी तुम्हाला शंभर टक्के सांगणार आहे कुठे जायचं आणि काय करायचं. बाकी मी माझ्या पद्धतीनं प्रयत्न करत आहे. चला तर मग परत भेटू तुमच्याच प्रश्नांवर उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.